सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पालघर शहरात नगर परिषदेची स्थापना झाली. त्या अगोदर शहरातील असणाऱ्या बऱ्याचशा गावात ग्रामपंचायत होत्या. त्यांचे विलिनीकरण नगर परिषदमध्ये करण्यात आले. परंतु काही ठिकाणी लोक राहत असलेल्या गावात शेतजमीन तर नव्वद टक्के ही जागा पूर्वीची वडिलोपार्जित गावठाण आहे. त्यावेळेला ग्रामपंचायत टॅक्स लावत असताना त्या टॅक्स पावतीवर कोणतीही चुकीची नोंद करत नव्हती. गावठाण असलेल्या बऱ्याचशा जागेत ग्रामस्थांनी आपली पूर्वीची घरं दुरुस्ती अथवा नवीन बांधून ती बांधकामाची व आर सी सी केलेली आहेत. परंतु पालघर नगर परिषद कराची पावती कराची पावती देताना काहींच्या घरपट्टीवर अनधिकृत बांधकामाची टिप्पणी लिहित आहे. त्यामुळे जर शहरातील कोणाला घर बांधण्याकरिता किंवा दुरुस्ती करता कर्ज घ्यावायचं असेल तर कुठलीही बँक कर्ज देत नाही. त्यामुळे खाजगी फायनान्स अथवा व्याजाने उसने पैसे घेऊन नागरिकांना आपले घर बांधावे लागते. या संदर्भात रिपाई मार्फत पालघर नगर परिषदेला वेळोवेळी सूचना करून कुठल्याही प्रकारचं सहकार्य मिळालेलं नाही. या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी निवासी उपजिल्हाधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन वरील विषयाची माहिती दिली. तसेच पालघर शहराचा सिटी सर्व्हे करण्याकरिता पालघर नगर परिषदेला आदेश द्यावे, ज्यामुळे पालघर नगर परिषदेतील सर्वसाधारण नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड मिळवण्यासाठी सोयीचे होईल. या संदर्भाचे निवेदन रिपाई पालघरच्या वतीने देण्यात आले. यावेळी रिपाई पालघर जिल्हाध्यक्ष सुरेश जाधव, संजोग उपाध्याय, शरद जाधव, राम ठाकूर, रामदास गुप्ता, राजेश उपाध्याय, दिनेश डगला व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सलीम कुरेशी, पालघर.